पहा, इकडे लक्ष द्या. आज आपण तीन अंकी संख्या अंकात आणि अक्षरात काय करायचंय? जोड्या लावायच्या. मी तुम्हाला इथे लिहून दाखवणार आहे. किती? तीन अंकी संख्या, तीन अंकी संख्याच्या जोड्या लावायच्या. तीन अंकी संख्या अंकात आणि अक्षरात जोड्या लावा. अंकात व अक्षरात अक्षरात जोड्या लावा. कळालं सगळ्यांना?
हो.
पहा, आपण पाच संख्या घेणार आहोत. पाच संख्याला काय करायचंय? आता ही किती आहे संख्या वाचा.
चाळीस.
हा,
चारशे शेहेचाळीस.
शेहेचाळीस आहे.
चारशे छत्तीस.
हा, चारशे छत्तीस.
छत्तीस.
वाचा.
एकोणपन्नास. नऊशे सहा. शे एकावन्न. शे अठ्ठ्याऐंशी.
हा, आता ह्याच संख्येला काय करायचं? इकडं अक्षरात तुम्हाला जोड्या लावायच्या आहे. अगदी करेक्ट जोड्या लावायच्या आहे. नऊशे अठ्ठ्याऐंशी. बघा, नऊशे अठ्ठ्याऐंशी कुठे आहे बघायचं आणि त्याला जोडी लावायची. सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, चारशे छत्तीस, चारशे छत्तीस, दोनशे एकोणसाठ, दोनशे एकोणसाठ आणि नऊशे सहा, नऊशे सहा. कोण लावते बरं पहिली जोडी?
मी मी करायचं नाही, फक्त हात वर. हा, ईश्वरीला. हा, चारशे छत्तीस कुठं आहे बघ.
टीचर मी लावतो माझ्या हातात मोबाईल आहे.
चारशे छत्तीस कुठं आहे बघ. जाग्यावर बसून हात वर. हा, छान, टाळ्या वाजवा. हा, चल श्रीकांत. दोनशे एकोणसाठ कुठे आहे बघ. हा, छान, टाळ्या वाजवा. थांबा, टीचर टीचर नाही करायचं. हा, बारकी चल. नऊशे सहा कुठे आहे बघ.
टीचर मी नंतर लावणार.
व्हेरी गुड. हा श्रेयस, चल. पुढं लक्ष दे रे फक्त. व्हेरी गुड, छान. थांबा थांबा. हा, नाही झालं. आता प्रत्येकानं आपल्या वहीत लावायचा.